कर्जबाजारी शेतकऱ्याने संपवली जीवनयात्रा. मेरा बुद्रुक शिवारातील शेतात घेतला गळफास. chikhli तालुक्यातील अंत्री खेडेकर येथील एका शेतकरी पुत्राने कर्जापायी टोकाचा निर्णय घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. संजय नरहरी खेडेकर वय वर्षे 33 असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. आज 16 मे रोजी मेरा बुद्रुक शिवारात ही घटना उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार मृतक संजय नरहरी खेडेकर यांच्यावर काही खाजगी पतसंस्थांचे, बचत गटाचे व फायनान्स कंपनीचे कर्ज आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे तोट्यात आलेली शेती व अल्प उत्पादनामुळे कर्ज कसे फेडावे या विवंचनेत ते होते. आज त्यांनी स्वतःच्या वडिलांच्या नावावर असलेल्या शेतातील निंबाच्या झाडाला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच अंढेरा पोलीस स्टेशनचे कैलास उगले यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. महसूल विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला असून पुढील तपास अंढेरा पोलीस करीत आहेत.